मराठी माणसाच्या हक्कांसाठी 19 जून 1966 रोजी बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली शिवसेना आता 58 वर्षांची झाली आहे. या दीर्घ वाटचालीत पक्षामध्ये अनेक घडामोडी घडल्यात. बाळासाहेबांच्या पश्चात पक्ष दोन गटांमध्ये विभागला गेला. एक म्हणजे एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलेली शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे राहिलेली दुसरी शिवसेना. या फुटीनंतर दुसऱ्यांदा वर्धापन दिन वेगवेगळ्या रित्या साजरा होतोय. म्हणजेच एकच पक्ष पण दोन वेगवेगळे कार्यक्रम. या दोन शिवसेनेच्या वर्धापन दिनाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. उद्धव ठाकरे गटासाठी लोकसभा निवडणूक ही स्वतःला सिद्ध करण्याची संधी ठरली. जरी निवडणूक आयोगाने पक्षाचे नाव आणि चिन्ह शिंदे गटाला दिले असले तरी उद्धव ठाकरेंनी 9 जागा जिंकून आपली ताकद दाखवून दिली आहे. एक जागा केवळ काही मतांनी हुकली आहे. त्यांच्या ताकदीचा फायदा काँग्रेस आणि शरद पवार यांच्या पक्षांना सुद्धा झालाय. त्यामुळे ठाकरेंचा गट उत्साहात आहे आणि वर्धापन दिन मोठ्या जल्लोषात षण्मुखानंद सभागृहात होणार आहे. यासोबतच ठाकरे गटाकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. वर्धापन दिनाच्या निमित्ताने शिंदे गटही शक्ती प्रदर्शनासाठी सज्ज आहे. विशेष म्हणजे त्यांनी वर्धापन दिनाचा कार्यक्रम आदित्य ठाकरेंच्या मतदारसंघात म्हणजेच वरळीमध्ये ठेवलाय. लोकसभा निवडणुकीत 15 पैकी 7 जागा जिंकलेल्या शिंदे गटाचा स्ट्राईक रेट इतरांपेक्षा जास्त आहे. याच मुद्द्यावर त्यांचा भर राहणार आहे. भाजप आणि राष्ट्रवादीपेक्षा आमचा परफॉर्मन्स चांगला होता हे दाखवण्याचा प्रयत्न या माध्यमातून होणार आहे. तर दोन शिवसेना आणि या दोन शिवसेनेचे दोन वर्धापन सोहळे यांचा कार्यक्रम आज रंगणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र.